Amravati कृषी उत्पन्न बाजार समिती सलग 9 दिवस बंद ठेवण्याच्या निर्णयाच्या विरोधात शेतकऱ्यांनी मंगळवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतली. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं जिल्हा उपनिबंधकांनी बाजार समिती सभापती तसेच सचिवांना तात्काळ कार्यालयात बोलावलं आणि बाजार समिती नियमित सुरू ठेवण्याचे निर्देश दिले. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. बाजार समिती सलग सुटीशिवाय आणखी 2 दिवस बंद ठेवण्याचा व्यापाऱ्यांच्या मागणीवरून काही संचालकांनी एकमतानं निर्णय ठराव घेऊन बाजार समिती बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. मात्र शेतकऱ्यांचे हाल आणि बाजार समितीत काम करणारे हमाल मार्च एंडिंग असल्यानं शेतकरी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठून तक्रार केली. शेतकरी हा जिल्हा बँकेचा आणि इतर बँकेचा कर्जदार असल्यानं त्यांनी 31 मार्चपूर्वी कर्ज भरल्यास व्याजातून त्यांना सूट दिली जाणार आहे. जिल्हा बँक अध्यक्ष बच्चू कडू यांनी सूचित केल्यानं बँकेचा भरणा करण्याकरिता शेतकऱ्यांनी धान्य कोठे विकावे आणि कर्जफेड करावी हा सर्व प्रकार जिल्हाधिकाऱ्यांना सांगितला. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा उपनिबंधकांना कोणत्याही परिस्थितीत बाजार समिती नियमानुसार बंद ठेवता येत नाही असे निर्देश दिले. जिल्हा उपनिबंधकांनी बाजार समिती सभापती आणि सचिवांना तात्काळ कार्यालयात बोलावून बाजार समिती नियमित सुरू राहणार असल्याचा निर्णय घेतला.
जर 31 मार्च पूर्वी जर कर्जाचा भरणा जर केला तर त्यांना आम्ही 100% व्याज सवलत देऊ. त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांनी जो उशिरा ज्या शेतकऱ्यांनी हरभरा पेरला, गहू पेरला, त्याची मळणी सध्या सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये 31 मार्चला आपल्याला पैसे भरायचे आहे या उद्देशाने शेतकरी घाई करून माल विक्रीस आणण्याची त्याची गडबड सुरू असताना अमरावती कृषी उत्पन्न समितीने शेतकरी विरोधी जो निर्णय घेतला त्या निर्णयाचा सर्व शेतकऱ्याच्या वतीने निषेध आम्ही व्यक्त करतो. आणि या संदर्भात आज आम्ही सर्व शेतकरी संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना भेटलो. त्यांना विनंती केली की मार्च एंडिंग असो, कोणती एंडिंग असो, यानंतर कोणतीही APMC बंद राहिली नाही पाहिजे, जिल्ह्यातली पण, अमरावतीच नाही कोणत्याही जिल्ह्यातली. कारण APMC शेतकऱ्यांच्या भरवशावर चालते. तुमच्या बँका सुरू आहे तर APMC का बंद ठेवता? शेतकऱ्यांना आर्थिक देवाणघेवाण करण्यासाठी, कर्ज भरण्यासाठी ज्या प्रकारे ज्यांना बँकेची आवश्यकता शेतकऱ्यांना, त्याचप्रमाणे APMCची पण आवश्यकता असते. त्यामुळे हा जो तुघलकी जो निर्णय घेतला हा निर्णय रद्द करावा आणि जिल्हाधिकारी, सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी अतिशय सकारात्मक आमची बाब ऐकून घेतली आणि त्यांनी संबंधितांना आदेश दिले की यानंतर ही APMC कधीच बंद राहणार नाही. त्यामुळे आज आम्हाला सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी महोदयांचं मनापासून त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो.